नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त विद्यार्थ्यांनी केली आई वडिलांची चरणपूजा. विद्यार्थ्यांना पंकज तंतरपाडे यांच्याकडून स्कूल बॅगचे वाटप. वीर एकलव्य भोई समाज संघटना मानेगावचा स्तुती उपक्रम. गुरुपौर्णिमा निमित्त आपल्या माता पित्याला गुरुस्थानी ठेवून त्यांची चरणपूजा करून विद्यार्थ्यांनी आशीर्वाद घेऊन गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला. तर अजित पवार सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज तंतरपाडे यांच्या वतीने विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. Lakhandur तालुक्यातील मानेगाव येथील वीर एकलव्य भोई समाज संघटनेच्या वतीने येथील जिल्हा परिषद शाळेत गुरुपौर्णिमा निमित्त या स्तुती उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी जिल्हा परिषद शाळेत ओम प्रतिकृती काढून पूजा अर्चा करण्यात आली, तर विद्यार्थ्यांनी आपापल्या आईवडिलांची चरणपूजा करून त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी अजित पवार सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज तंतरपाडे तसेच कार्याध्यक्ष अशोक उके प्रामुख्याने उपस्थित होते. त्यांच्या हस्ते अंगणवाडी तसेच जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी वीर एकलव्य भोई समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष मुनेश्वर कांबळे, मुख्याध्यापक दोनाटकर, शाळा समिती अध्यक्ष विनोद चुटे यांच्यासह गावातील मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.